स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण मिक्स भाजी बनवणार आहोत, ती एकदम मस्त लागते खायला. तर चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी एक वाटी बटाटा, एक वाटी गाजर, शिमला मिरची एक वाटी, फ्लॉवर आणि हिरवं मटर एक वाटी घेतलेला आहे. तर फोडणीसाठी परत आपण लसूण, अद्रक, खोबरं घे नारळ घेतलेला आहे वल्ला भाजून, कांदा आणि टोमॅटो. तर आता इथं एका गॅसवरती मी थोडंसं तेल टाकून ज्या आपण भाज्या स्वच्छ करून घेतलेल्या होत्या ते चांगल्या मी एकत्रच परतून घेणार आहे. तर मी कढईमध्ये भाजी टाकलेली आहे आणि परतून घ्यायच्या अगोदर मी थोडंसं मीठ आणि हळद टाकून भाज्यामध्ये झाकून ठेवते आणि गॅस मिडियमच करायचा. तर आता मी भाजी झाकून ठेवते. भाजी झाकून ठेवल्यानंतर मग आपण वाटण पण तयार करणार आहोत. तर वाटणामध्ये आपण लसूण, अद्रक, खोबरं आणि जे अर्धा कांदा फोडणीसाठी ठेवलेला होता त्यातला अर्धा घ्यायचा वाटणासाठी आणि टोमॅटो पण एक होतं त्याच्यातलं अर्धा वाटणासाठी घ्यायचं. तर वाटून घेते झालेलं आहे माझं आणि भाज्या पण सत्तर ते ऐंशी टक्के शिजून झालेल्या आहेत, वाफलून झालेल्या आहेत. तर भाज्या वाफलल्यानंतर काढून घ्यायच्या आणि परत त्याच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्यात जिरी, मोहरी आणि थोडासा हिंग टाकणार आहे मी फोडणीसाठी. तर हिंग टाकल्यानंतर आपण जो अर्धा कांदा होता तो पण चांगला परतून घेणार आहोत. कांदा गुलाबी झाला की आपण जे वाटून घेतलेलं होतं ते ते पण चांगलं परतून घ्यायचं. हलका गुल गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं. परतल्यानंतर मग जे एक अर्धा टोमॅटो राहिलं होतं ते पण आपण चांगलं टोमॅटो पण टाकून परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर एक चमचा धनिया पावडर, एक चमचा साठवणीचं जे काळं तिखट असतं ते आणि लाल मिरची पावडर एक चमचा आणि थोडीशी हळद टाकायची, कारण पहिली पण आपण हळद टाकलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि मीठ मीठ पण चवीनुसार पहिलं पण टाकलेलं आहे, ध्यानात ठेवायचं. तर आता ही मसाला परतण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेते, कारण कढईला चिपकतो कधी कधी. तर आता चांगलं मस्त तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी ज्या भाज्या अगोदर वाफलून घेतलेल्या होत्या ते पण चांगल्या मिक्स करून घेते मी. गॅस आता कमीच ठेवायचा. तर चांगलं मिक्स झालेलं आहे आणि एकदम बघू शकता छान अशी झालेली आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि त्यानंतर मग आपण वरून थोडीशी कोथिंबीर, थोडी किंवा जास्त पण तुम्ही टाकू शकता, वरून टाकून थोडंसं दोन मिनटं परत झाकून ठेवायचं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.